थांबवू शकू.
बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यातल्या कडा, धानोरा, हिवरा, देवळाली यासह इतर गावांना पुराचा फटका बसला. नद्यांचं पाणी थेट शेतामध्ये गेल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. पुरामुळे वाहनं आणि जनावरांचीही हानी झाली आहे.
अतिवृष्टीच्या पुरामुळे सगळे आमचे शेतीचे अं, अं, वावर वाहून गेले आणि तुरीचं त्र्याण्णव आ, गुंठ्यामध्ये माझी तूर असताना तुरीचं सगळं नुकसान झालेलं आहे. तूर पिकाचं पूर्ण तूर पीक आहे आणि उडीद होता, त्या उडीद काढून इथं वाळाय टाकला होता याळ्यामध्ये, तिथं पुराचं पाणी जाऊन त्या उडदाचं सहा सात क्विंटलचं नुकसान झालेलं आहे. दहा बारा गोण्याचं डुबून सगळं शेतामध्ये पाणी पाणी झालंय.
पूर आल्यामुळं नदीच्या कडेचे जेवढे भुसारे होते पण कांद्याचे भरलेले होते, काही एमटे होते, सगळे वाहून गेले. काहींची बैलगाडी वाहून गेल्या, काहींच्या मोटरा वाहून गेल्या. त्याच्यानंतर बांधाऱ्याच्या कडेला जे जे जमीन होती ती वाहून गेली, कारण बांधाऱ्याला का तीन बांधारे आहेत मोठाले, त्या बांधाऱ्याला काट्या गुंतल्यामुळं साईडच्या लोकांची नुकसान झाली. आणि काही गुरं काय नुकसान नाही झाले गुरांचे, पण काही पाण्याखाली बुडाले होते ते काढून घेतले. आणि पोल पडले तर अं, डिप्या पडल्या, नदीच्या कडेच्या जेवढ्या डिप्या होत्या त्या पडल्या, पोल पडले सगळे.
मुसळधार पावसामुळे बत्तीस हजार हेक्टरपेक्षा जास्त शेती वाहून गेली असून बासष्ट हजार शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालंय. तालुक्यातल्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचं आणि माहिती गोळा करण्याचं काम सुरू असल्याचं आष्टीच्या तहसीलदार वैशाली पाटील यांनी सांगितलं आहे.
चौदा सप्टेंबरच्या रात्री आणि पंधरा सप्टेंबरच्या दुपारपर्यंत मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस आष्टी तालुक्यामध्ये झालेला आहे. यामध्ये साधारणतः आष्टीपासून पश्चिमेचा जो भाग आहे तो सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात बाधित झालेला आहे आणि त्यामधल्या नद्या, ओढे, नाले आहेत ते दुथडी भरून वाहत होत्या. याशिवाय नद्यांनी पात्र सोडून पूर्णपणे शेतात पाणी पसरलेलं होतं. अ, यामध्ये प्राथमिक आकडेवारी जी आमच्याकडे आलेली आहे त्यामध्ये साधारणतः चौसष्ट हजार शेतकरी बाधित झालेले आहेत आणि बत्तीस हजार हेक्टर जमीन हे बाधित झालेलं आहे, ती वेगवेगळ्या पिकाखाली आहे. त्याचबरोबर काही जनावरे वाहून गेलेले आहेत, त्यांचा अद्यापही एक्झॅक्ट आकडेवारी आम्हाला कळत नाहीये आणि दोन व्यक्ती यामध्ये मयत झालेले आहेत. सकाळपासून पंचनामे चालू झालेले आहेत.
मराठवाड्यातल्या अनेक भागांना मुसळधार पावसानं झोडपलं असून.